नमस्कार, मी पत्रकार दत्तात्रय फाळके, संपादक D S P news live channel. तर आज माझा वाढदिवस दहा जून. दहा जून वाढ वाढदिवसानिमित्त मी आज असा संकल्प केला की मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या आव्हानातून तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत मी आज मृत्यूनंतर अ- अवयवदान करण्याचा संकल्प केला. तर मृत्यूनंतर अवयवदान का करायचं? तर जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा आपल्या अवयवाचा गरजू व्यक्तींना त्याचा फायदा होतो. तसेच मेडिकल क्षेत्रात अ, मेडिकलचा अभ्यास करणाऱ्या मुलांना पण त्या आपल्या काही अवयवांचा अ, प्रशिक्षण घ्यायला फायदा होतो. आणि तरुण पिढीनं जास्तीत जास्त अ, अवयवदानाबद्दल जनजागृती करून मृत्यूनंतर अवयव अवयवदान करावं. अ, वेब अ, महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरून तुम्ही अवयवदान केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं अ, प्रमाणपत्र, अ, प्रतिज्ञापत्र मिळतं आणि तुम्ही नंतर अवयवदान तुम्ही कराल. मी वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा करतो आणि असेच तुम्ही जनजागृती करा आणि असाच नवनवीन संकल्प तरुण पिढीसमोर अवेढवे खर्च न करता ठेवा, हीच एक अपेक्षा करतो. धन्यवाद.